चिखली शहरातील तालुका क्रीडा संकुल गेल्या दीड ते दोन महिन्यापासून बंद आहे आणि यामुळं जे पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतायत किंवा इतर खेळाडू आहेत त्यांना या ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागतो. आता काही दिवसामध्ये पोलीस भरती आहे आणि आता सराव कुठे करायचा असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. आपण बघू शकतो हे संपूर्ण खेळाडू जे आहेत हे खेळाडू तालुका क्रीडा संकुल कधी उघडतं याची वाट पाहत आहेत. मात्र गेल्या दीड ते दोन महिन्यापासून तालुका क्रीडा संकुल बंद आहे, त्यामुळे ह्या हे जे खेळाडू आहेत या खेळाडूंना सराव कुठं करायचा असा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. या तालुका क्रीडा संकुलवरती फक्त हे खेळाडूंसाठीच आहे, मात्र इतरही कार्यक्रम या क्रीडा ग्राउंडवर या ठिकाणी होतात. आता गेल्या दीड ते दोन महिन्यापासून या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीमुळं हे संपूर्ण ग्राउंडला या ठिकाणी लॉक लावलं आहे. आतमध्ये जी काही खोली खोल्या बांधलेल्या आहेत त्यामध्ये ई व्ही एम मशीन ठेवल्या आहेत, त्याच्या त्याचं कारण याला लावण्यात आलं आहे. मात्र खेळाडूवर अन्याय होतोय, ज्यांच्यासाठी हे ग्राउंड तयार करण्यात आलं आहे त्या खेळाडूवरती अन्याय होते. आपल्यासोबत काही खेळाडू आहेत, आपण त्यांना विचारू की नेमका काय अन्याय होतो तुमच्यावरती, कधीपासून बंद आहे, काय अडचणीचा सामना करावा लागतो तुम्हाला?
दादा, आता हे ग्राउंड दोन महिन्यापासून बंद आहे. आम्ही रोज अ, खेळायला दु- म- कुठं जातो, काय जातो, आमचं आम्हाला माहिती आहे. या ठिकाणी वृद्ध लोक फिरायला येतात, त्यांची फिराय फिरण्याची प परेशानी होते, महिलांची प परेशानी होते, छोटे छोटे मुलं या ग्राउंडवर खेळायला येतात, त्यांची खेळण्याची परिस परेशानी होत आहे. इथं व्हॉलीबॉल खेळणारे येतात, क्रिकेट खेळणारे येतात, या ठिकाणी भरती करणारी मुलं येतात, अ, या ठिकाणी स्विमिंग पूल आहे, अ, त्याच्यानंतर म, याचा तलवारबाजीचा सुद्धा सराव करण्यासाठी मुलं येतात, त्यांना सुद्धा या ठिकाणी परेशानी होते.
स्विमिंग पूल आहे इथे.
दोन महिन्यापासून ते पण घरीच बसलेले आहेत. आम्ही आमचे कामधंदे करून या ठिकाणी आमचा दिवसभराचा थकवा, राग जो असेल अ, ठिकाण आमच्या वर्किंग ठिकाणचा, तो इथं आल्यानंतर तो शांत होतो. तेव्हा आम्ही आ- आज आम्हाला फिरायला ग्राउंड नसल्यामुळे आम्ही कुठं जावं, काय करावं, म्हणजे एक अ, बिकट परिस्थिती येऊन बसलेली आहे. आणि दुसरं सर म्हणजे
आणि सर
न नक्कीच म्हणजे गेल्या दीड ते दोन महिन्यापासून खेळाडूंसाठी हे जे क्रीडांगण होतं हे बंद आहे.
सर्व.
मला सांगा की गेल्या दीड ते दोन महिन्यापासून हे क्रीडांगण जे आहे ते बंद आहे, अडचणीचा सामना करावा लागतो अनेकांना.
तर माझं म्हणणं आहे बघा,
आतमध्ये जे बरेच खेळाचे प्रकार आहेत, मात्र प्रशासन काय करतंय?
प्रशासन दरवर्षी आम्हाला त्रास देते. प्रत्येक वर्षी एकतर आमदाराचं इलेक्शन असतं, त्यानंतर खासदाराचं इलेक्शन झालं, त्यानंतर पंचायत समितीचं इलेक्शन असतं, त्यानंतर झेड पीचं इलेक्शन असतं. प्रत्येकाचं इलेक्शन, कारण पूर्ण तालुक्यात प्रत्येक ठिकाणी ऑप्शनल ग्राउंड आहे. आपल्या चिखलीमध्ये फक्त एकच मैदान आहे, खेळायचं मैदान एकच आहे. ते खेळायचं मैदान खेळण्यासाठी बिलकुल वापरलं जात नाही. वर्षा बारा महिन्यातून कमीत कमी तीन महिने यांचं इलेक्शन असतं. कोणाचे कार्यक्रम असतात, पर्सनल कार्यक्रम, पण ते ह्याच मैदानावर असतात. कोणाचा कार्यक्रम असतात तो ह्याच मैदान असतो. तीन तीन चार चार दिवस बंद असतं. दरवर्षी इलेक्शन असतं, दीड दीड दोन दोन महिने बंद असतं. फक्त लोक मुलं रडायला येतात, कारण जे गरीब मुलं आहेत, जे भरती भरती मारायला येतात, त्यांना फक्त हेच मैदान सुटेबल आहे. बाकी चिखलीत मैदानच नाही आहे. तर हे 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 फक्त त्रास देण्यासाठी आहे. हे मैदान खेळण्यासाठी नाही आहे, फक्त त्रास देण्यासाठी.
नक्कीच हे खेळाडूंच्या मते हे जे मैदान जे आहे हे फक्त खेळाडूंना त्रास देण्यासाठी आहे.
तुम्ही अ, पोलीस भरतीची प्रॅक्टिस करता, आता सध्या ग्राउंड बंद आहे, नेमकं कुठं करता, काय अडचणी येतात तुम्हाला?
सर, आम्ही शिवाजी शाळेच्या ग्राउंडवर करतो, पण ते ग्राउंड लहान असल्यामुळे तर ते आम्हाला खूप अडचण होत आहे. त्यामध्ये ट्रॅक बी छोटासा आहे, लहान असल्यामुळं त्याच्यामुळे तर आम्ही काही जास्त काही बोलणार नाही. फक्त आम्हाला काही लवकर भरती आली वीस ते पंचवीस दिवसाच्या अंतरावर, वीस काही कोणाची एक महिना, तर त्याच्यामुळे नुकसान होईल. त्या त्याच्यासाठी म्हणून आम्ही लवकर लवकर ग्राउंड चालू करावं ही आमची विनंती शासनाला.
नक्कीच. तर हे जे अ, खेळाडू जे होते यांची एकच मागणी आहे की तात्काळ हे जे अ, तालुका क्रीडा संकुल आहे तात्काळ खेळाडूंसाठी उघडं करून द्यावं, अशी मागणी इथल्या या चिखली शहरातील तालुक्यातील खेळाडूंची आहे. कॅमेरामन निलेश देशमुखसह Ganesh Solanki, T V nine Marathi, Chikhli, Buldhana.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.